Spardhapariksha Digital Study सहा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सहा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विशेष दिन व आंतरराष्ट्रीय दिवस. अ. जागतिक सहकार दिन, वर्ल्ड कोऑपरेटिव्ह डे. दिनांक पाच जुलै. दरवर्षी जुलैच्या पहिल्या शनिवारी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये हा दिवस पाच जुलै रोजी आहे. दोन. औद्योगिक धोरणे व रोजगार योजना. अ. P M Mitra textile park, Tamil Nadu. केंद्रीय मंत्रिमंडळाने तामिळनाडूतील विरुधुनगर येथे पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्कला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प मेगा इंटिग्रेटेड टेक्स्टाईल पार्क असून उत्पादन, प्रक्रिया, निर्यात व लॉजिस्टिक्स या साखळीला एकत्रित करतो. यातून रोजगारनिर्मिती व तंत्रज्ञान आधारित वस्त्र उद्योगाला चालना मिळेल. ब. Employment Linked Incentive Scheme, Bharat. Bharat सरकारने रोजगार आधारित प्रोत्साहन योजना मंजूर केली आहे. उद्देश उत्पादन आधारित उद्योगांना प्रोत्साहन देऊन देशांतर्गत रोजगार वाढवणे. या योजनेची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये करण्यात आली होती. तीन. आपत्ती व्यवस्थापन व जलसंपदा. अ. C F L O O D platform, एकत्रित पूर पूर्वानुमान प्रणाली. भारताचा पहिला एकत्रित पूर पूर्वानुमान platform C F L O O D तयार करण्यात आला आहे. यामध्ये विविध संस्थांचा पूर विषयक डेटा एकत्र करून सुसंगत भाकीत दिले जातील. यामुळे प्रशासनाला पूर परिस्थितीचा आढावा घेऊन वेळीच कृती करता येईल. ब. सी एफ एल ओ ओ डीचे उद्घाटन, नवी दिल्ली. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी C F L O O D चे उद्घाटन नवी दिल्ली येथे केले. ही प्रणाली राष्ट्रीय जल विज्ञान संस्था, I M D, ISRO, N D M A अशा विविध संस्थांचा डेटा वापरते. चार. परराष्ट्र धोरण व आंतरराष्ट्रीय संबंध. अ. क्वॉड विदेश मंत्री बैठक, वॉशिंग्टन डी सी. भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या चार देशांच्या क्वॉड गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक वॉशिंग्टनमध्ये झाली. यामध्ये हिंद प्रशांत क्षेत्रातील सुरक्षाविषयक सहकार्य, तंत्रज्ञान, हवामान बदल यावर चर्चा झाली. ब. क्वॉड दोन हजार पंचवीस बैठक भारतात होणार. दोन हजार पंचवीस मधील क्वॉड शिखर परिषद भारतात आयोजित केली जाणार आहे. तालिबान सरकारला मान्यता, रशिया. रशिया हा तालिबान सरकारला औपचारिक मान्यता देणारा पहिला देश बनला आहे. हा निर्णय आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वाचा मानला जातो. पाच. अंतर्गत सुरक्षा. अ. ऑपरेशन मेलॉन, ड्रग्ज विरोधी मोहीम. ऑपरेशन मेलॉन ही अंमली पदार्थ विरोधात केंद्र सरकारने सुरू केलेली विशेष मोहीम आहे. ही कारवाई N C B, Narcotics Control Bureau मार्फत देशभरात राबवली जात आहे. या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत.
सहा. डिजिटल उपक्रम. अ. क्यू आर कोडयुक्त डिजिटल घराचा पत्ता, इंदौर. भारताचा पहिला क्यू आर कोडसह डिजिटल घराचा पत्ता देणारा प्रकल्प मध्य प्रदेशातील इंदौर येथे सुरू करण्यात आला आहे. यामध्ये घरमालकाचा पत्ता, नकाशा, ओळख व इतर आवश्यक माहिती क्यू आर कोडद्वारे सहज मिळवता येईल. सात. क्रीडा क्षेत्र. अ. Khelo India Water Sports Festival, Srinagar. देशातील पहिला Khelo India Water Sports Festival Srinagar, Jammu Kashmir येथे होणार आहे. या उपक्रमामुळे पाण्याशी संबंधित क्रीडा प्रकारांना चालना मिळेल. नौसेनेची पहिली महिला फायटर आस्था पुनिया. आस्था पुनिया या भारतीय नौसेनेतील पहिल्या महिला फायटर बनल्या आहेत. यामुळे महिलांच्या सहभागास नवसंजीवनी मिळेल. ब. खो खो फेडरेशन अध्यक्ष सुधांशू मित्तल. सुधांशू मित्तल यांची खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. पहिली आंतरराष्ट्रीय भालाफेक स्पर्धा, नीरज चोप्रा यांचे नाव. भारतातील पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक स्पर्धेला नीरज चोप्रा यांचे नाव देण्यात आले आहे. आयोजन स्थळ बंगळुरू. आठ. तंत्रज्ञान व शासन portal. A. T G the X portal, Telangana. Telangana राज्याने टी जी the x नावाचे नवीन डिजिटल पोर्टल लाँच केले आहे. हे पोर्टल शासनाच्या विविध डेटा एक्सचेंजसाठी कार्य करेल. नऊ. महिला व सामाजिक क्षेत्र. अपूर्णविराम. सर्वात वयस्कर स्कायडायव्हिंग महिला डॉक्टर श्रद्धा चौहान. डॉक्टर श्रद्धा चौहान या भारतातील सर्वात वयस्कर स्कायडायव्हिंग करणाऱ्या महिला बनल्या आहेत. ब. मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना, बिहार. बिहार राज्याने मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सुरू केली आहे. या योजनेंतर्गत पारंपरिक कला, संस्कृती जपणाऱ्या कलाकारांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. दहा. अन्य महत्त्वाचे. अ. पंतप्रधान मोदी यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर पंचवीसावा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये विविध देशांनी त्यांना नेतृत्व, पर्यावरण व विकास क्षेत्रातील योगदानाबद्दल गौरविले आहे. ब. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांचे पहिले राष्ट्रीय संमेलन, हरियाणा. शहरी स्वराज्य संस्थांच्या अध्यक्षांचे पहिले राष्ट्रीय संमेलन हरियाणा राज्यात झाले. यात शहरी प्रशासनाच्या सक्षमीकरणासाठी चर्चा झाली. सहा जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे ब्याण्णव ब्रिटिश संसदेत पहिले भारतीय दादाभाई नौरोजी यांची निवड झाली. एकोणीसशे ब्याऐंशी पुणे मुंबई मार्गावरील खंडाळा ते मंकी हिल दरम्यान रेल्वेचा भारतातील सर्वात जास्त लांबीचा त्याकाळातील वाहतुकीस खुला झाला. एकोणीसशे सहा लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे" हे प्रसिद्ध घोषवाक्य सहा जुलै एकोणीसशे सहा रोजी मांडले होते.
जन्मदिवस. अठराशे सदतीस प्राच्यविद्या संशोधक सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा जन्म. मृत्यू चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. अठराशे बासष्ट मानववंशशास्त्रज्ञ एल के अनंतकृष्ण अय्यर यांचा जन्म. मृत्यू सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सदतीस. मृत्यू दिवस. दोन हजार दोन भारतीय उद्योगपती धीरूभाई अंबानी यांचे निधन. जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस.